ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
बॅलेट पेपरवर मतदान झालंच पाहिजे, बॅलेट पेपरवर निवडणूक झालीच पाहिजे. मतांची चोरी करणाऱ्या भाजप सरकारचा.
काल निवडणूक आयोगाने जे जी आर काढला आहे त्या जी आरमध्ये महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद या ठिकाणी व्हीव्हीपॅटचा वापर करणार नाही अशा पद्धतीने एक जी आर निघालेला आहे. तर आम्ही आता congress पक्षाच्या वतीनं सर्वजण कलेक्टरला निवेदन दिलेलं आहे की एकतर व्हीव्हीपॅट तुम्ही घेत नसेल तर व्हीव्हीपॅट आणि व्ही मशीन दोन्ही बंद करा आणि शिक्क्याने मतदान घ्यावं. लोकांसमोर कळू दे खरं काय खोटं काय, दूध का दूध पाणी का पाणी. एकतर हे मशीनच्या द्वारा मताची चोरी करतात, त्यामुळे आता त्यांना भीती वाटू लागली आहे. त्यामुळे व्हीव्हीपॅटचा ह्या ठिकाणी पूर्ण व्हीव्हीपॅट बंद केलेला आहे. तर आमची मागणी पूर्ण अशी आहे की व्ही मशीन बी नको, व्हीव्हीपॅट बी नको. तुम्ही खऱ्या अर्थानं लोकशाही वाचवायचं असेल तर शिक्क्याने मतदान घ्यावं अशी congress पक्षाचं या ठिकाणी मागणी केलेली आहे.
मतांची चोरी करणाऱ्या भाजप सरकारचा, मतांची चोरी करणाऱ्या भाजप सरकारचा. बॅलेट पेपरवर मतदान झालंच पाहिजे, बॅलेट पेपरवर निवडणूक झालीच पाहिजे, बॅलेट पेपरवर निवडणूक झालीच पाहिजे. निवडणूक आयोग होश में आओ. सरकारच्या इशाऱ्यावर चालणाऱ्या निवडणूक आयोगाचा, सरकारच्या इशाऱ्यावर चालणाऱ्या निवडणूक आयोगाचा. होश में, होश में, होश में, होश में.